माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी अस्मित आपल्या Yojana Margdarshan या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर बंधू भगिनींनो, आता प्रतीक्षा संपली आहे आणि मुख्यमंत्री mazi ladki bahin या योजना अंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजपासून ते सतरा तारखेपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळतील. आता काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होत आहे, काही महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा हे पैसे मिळाले आहेत. तुमचे फक्त आधार कार्डला बँक लिंक असेल तरच हे पैसे तुम्हाला सुद्धा मिळतील. लक्षात ठेवा, सतरा तारखेपर्यंत तुम्हाला हळूहळू पैसे भेटतील. काही महिलांना आता पैसे जमा झाले आहेत, तर चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेपर्यंत तुम्हाला सुद्धा पैसे भेटतील. तुम्ही सुद्धा काळजी करू नका. आधार कार्डला जी काही बँक तुमची लिंक आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. तुमचे सुद्धा पैसे थोड्या दिवसामध्ये जमा होतील, तर काळजी करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.